तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना टी व्हीवर पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. नव्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.
आगरी कोळी समाज उत्कृष्ट मंडळ कल्याण यांच्या वतीने नारळी पौर्णिमा उत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आगरी कोळी बांधवांचा महत्त्वाच्या सणापैकी एक सण म्हणजे नारळी पौर्णिमा होय. या दिवसाचे महत्त्व फार वेगळेच आहे. आगरी कोळी बांधवांचा प्रमुख व्यवसाय मासेमारी. समुद्रात जाऊन मासेमारी करतात. पावसाळ्यात मासेमारी काही दिवस बंद असतात. समुद्र खवळलेला असतो. खवळलेल्या समुद्राला शांत करण्यासाठी सोन्याचा नारळ समुद्र देवतेला अर्पण करून पूजा केली जाते. तो दिवस म्हणजे नारळी पौर्णिमा होय. मासेमारी चांगली होऊ दे व आमचे समुद्र देवतेने रक्षण करू दे असे नवस बोलतात व ते पूर्ण नारळी पौर्णिमेच्या दिवशी दसऱ्याला सोन्याचा नारळ अर्पण करून पूजा करतात. नारळी पौर्णिमेचे औचित्य साधून कल्याण शहर व कल्याण ग्रामीण भागातील आगरी कोळी बांधव पारंपरिक आगरी कोळी वेशभूषा करून एकत्रितपणे कल्याण येथील शिवाजी चौकात जमले होते. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून भव्य शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. वेगवेगळ्या प्रकारचे आगरी कोळी नृत्य, वेशभूषा केलेले बांधव तसेच आगरी कोळी बँड पथक, बैलगाडी सजवलेली तसेच खास आकर्षण म्हणजे बैल शर्यतीत नावाजलेले बैल म्हणजे सोन्या, बकासूर, मधुर, हरण्या आदींसह इतरही बैल व त्यांचे मालक शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते. तसेच खास करून गायक संतोष चौधरी, अवनी पाटील, अनुराधा पाटील, परेश म्हात्रे, पायल पाटील यांची आगरी कोळी गाणी सादर करण्यात आली. शोभायात्रा शिवाजी चौक ते दुर्गाडी गणेश घाटपर्यंत काढण्यात आली. गणेश घाटावर सर्वांच्या उपस्थितीत समुद्राची पूजा करून सोन्याच्या नारळी अर्पण करण्यात आला. यावेळी आमदार विश्वनाथ भोईर, माजी आमदार प्रकाश भोईर, आगरी सेनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत ठाणकर, माजी nagarsevak मोहन उकले, मयूर पाटील, सुनील वायले, जयवंत भोईर, संजय पाटील, सुनील खारूक, अर्जुन भोईर, विद्याधर भोईर, गोरख जाधव, दत्तागिरी, श्याम मिरकुटे, डॉक्टर प्रशांत पाटील यांच्यासह आगरी कोळी समाज उत्कृष्ट मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच असंख्य समाज बांधवांचा महिला मोठ्या यात्रेत सहभागी झाल्या होत्या. आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितले की आगरी कोळी बांधवांचा महत्त्वाचा सण नारळी पौर्णिमा गेल्या अनेक वर्षांची परंपरा व सांस्कृतिक टिकवणे गरजेचे आहे. यासाठी आगरी कोळी समाज उत्कृष्ट मंडळ कल्याण यांच्या वतीने नारळी पौर्णिमेनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली.
तसेच राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली असून दर महिन्याला पंधराशे रुपये बहिणीला मिळणार. दोन महिन्यांचे तीन हजार रुपये सतरा ऑगस्ट रोजी काही बहिणींना मिळाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व कल्याण पश्चिम आमदार विश्वनाथ भोईर यांच्या आयोजनाखाली कल्याण येथील शिवाजी चौकात रक्षाबंधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अनेक बहिणींनी उपस्थित आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह nagarsevak भावांना राखी बांधली. सहभागी झालेल्या बहिणींना भेटवस्तू देण्यात आली. तसंच विजेत्या बहिणींनाही भेटवस्तू देण्यात आली. Bureau report, Indian T V news.
राजकारणाचं एकोपा पण झालं का?
नाही, राजकारणाचा एकोपा नाही, आम्ही राजकारण अ, बाजूला ठेवतो. हा कार्यक्रम करत असताना कुठलाही पक्ष आम्ही आतमध्ये आणत नाही. मी जरी आमदार असलो आणि आता माझ्या बाजूला एक महेश पाटील हे जरी कार्यकर्ते असले तरी आम्ही दोघे जण एकत्र असतो. त्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव नाही, कुठल्या पक्षाचा भेदभाव नाही, गरीब श्रीमंत भेदभाव नाही, लहान मोठा भेदभाव नाही, कुठलाच भेदभाव नाही. सर्व एकत्र होऊन आम्ही, मंडळ आमचं एक आहे, त्याच्या हिशोबाने एकत्र होऊन आम्ही हा कार्यक्रम करत असतो.
नारळी पौर्णिमेच्या दिवशी काय आपण संदेश द्याल नागरिकांना?
मी लोकांना एवढाच संदेश देतो की हा आनंदाचा क्षण आहे. या आनंदाच्या दिवशी जसे आज तुम्ही बघत असाल की कोळी आगरी अ, आपल्या पारंपरिक वेशामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते आणि आपल्या ब- संस्कृतीचं, आपल्या रूढी परंपराचं दर्शन पूर्ण कल्याणकरांना त्यांनी घडवलेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व समाजाने एकत्र राहावं. एकजुटीचा फार मोठा फायदा असतो. एकजूट असेल तर आपले बरीचशी कामं होतात आणि आगरी कोळी संस्कृतीचं दर्शन घडवणं हे त्याच्या पाठीमागचा उद्देश होता.